कोणत्या लाडक्या बहिणींना ई केवायसी करून देखील पंधराशे रुपये मिळणार नाही? नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बघा, सरकारने ई केवायसी अनिवार्य केले आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीला ई केवायसी करायची आहे, पण असं असताना देखील काही लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याची गरज नाही. मग अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना ई केवायसीची गरज नाही आणि समजा त्यांनी ई केवायसी जरी केली तरी त्यांना फायदा जो आहे तो होणार नाही, पंधराशे रुपये जे आहेत त्यांचे बंद होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही सविस्तर बघणार आहोत, पण त्याआधी आपण एक गोष्ट बघूया. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी प्रोसेस चालू आहे आणि अनेक लाडक्या बहिणींची ई केवायसी सक्सेस होत आहे, तर अनेक लाडक्या बहिणींना मात्र ई केवायसी करत असताना बरेच सारे प्रॉब्लेम येत आहे. जसे की ओ टी पीचा एक प्रॉब्लेम येत आहे. ज्यांना ओ टी पी रिलेटेड काही समस्या असेल त्यांच्यासाठी आपल्या चॅनलवर कालच आपण व्हिडिओ टाकलेला आहे की ओ टी पी न येण्यामागे काय कारण आहे, तर हा व्हिडिओ चेक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अनेक प्रकारच्या बहिणींचा हा देखील प्रश्न होता की ही केवायसी आमची सक्सेसफुल झाली हे आम्हाला कसं कळणार आहे. तर बघा, इथे एक लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे की जी लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, जो कॅप्चा आहे हा तिथे टाकायचा आहे आणि त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून तुम्हाला ओ टी पी सेंड करा इथे क्लिक करायचं आहे. एकदा हे केलं की मग स्क्रीनवर एक पॉपअप येईल, त्यावर स्पष्ट लिहिलेलं असेल की या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे काय, तर तुमची ई केवायसी सक्सेसफुल झालेली आहे. त्या लाडक्या बहिणींनी काही चिंता करायचं काम नाही. यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना ई केवायसी करण्याची गरज नाही या मुद्द्याकडे आपण आता येणार आहोत. पण तात्पुरतं पाहिले सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारला होता कमेंटमध्ये की मॅडम, ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत अशा महिलांनी ई केवायसी कशी करायची. पण तुम्हाला मी ते सांगू इच्छिते की आपल्या शासनाची जी ई केवायसीची वेबसाईट आहे तिथे मात्र आता या लाडक्या बहिणींसाठी कुठलेही ऑप्शन नाही. यांना इथे ई केवायसी करताना अनेक अडचणी येत आहेत, पण सरकार यावर काम करत आहे आणि सरकार येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये यावर नक्कीच अपडेट आणि ज्या पण लाडक्या बहिणींची या कंडिशनमुळे ई केवायसी राहिलेली असेल त्यांची देखील ई केवायसी होणार आहे. आणि बघा, दुसरं एक महत्त्वाचं की सरकार ऑफलाईन पद्धतीने देखील या लाडक्या बहिणींची ई केवायसी प्रोसेस करू शकते.
त्यामुळे आत्ताच गडबड करायची नाही, थोडीशी वाट आपल्याला इथे बघायची आहे. आता आपल्या मेन प्रश्नाकडे वळूया. तर बघा, आता आपण बघणार आहोत की कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना ई केवायसी करण्याची गरज नाही किंवा ज्यांनी ई केवायसी करून सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. पंधराशे रुपये त्यांचे या ठिकाणी थांबू शकतात. ज्यामध्ये आहे ज्या लाडक्या बहिणींचं माहेर आणि सासरच्या दोन्ही रेशन कार्डवर नाव आहे त्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी करून सुद्धा फायदा होणार नाही. बघा काय होतं, लग्न झाल्यानंतर आपण काय करतो तर आपण सासरच्या तिकडे गेल्यानंतर तिकडचं रेशन कार्ड बनवलं जातं आणि त्याच्यावर आपलं नाव येतं. पण आपलं जे माहेरकडचं रेशन कार्ड असतं त्याच्यावरचं नाव आपण कमी केलेलं नसतं. म्हणजे काय होतं, दोन्ही दोन्हींकडे आपलं नाव असतं, त्यामुळे डुप्लिकेशन होतं आणि डुप्लिकेशन झालं की मग काय होतं, तुम्ही अपात्र ठरता. मग अशा वेळेस तुम्ही ई केवायसी केली तरी काय होईल, सिस्टीम काय करेल, दोन्ही ठिकाणी तुमचं नाव असल्यामुळे सिस्टीम तुमचा अर्ज बाद करेल, मग प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून अशा लाडक्या बहिणींनी काय करायचं तर पहिले एकाच रेशन कार्डवर तुमचं नाव ठेवा, दुसऱ्या रेशन कार्डवरील नाव काढून टाका आणि त्याच्यानंतर मग ई केवायसी करा, जेणेकरून तुम्हाला मग फायदा होऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा बघा, ज्या लाडक्या बहिणींच्या घरातील उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींनी ई केवायसी करून काही फायदा होणार नाही, त्यांचे पंधराशे रुपये थांबू शकतात. कारण की ई केवायसी करत असताना तुम्हाला तिथे उत्पन्नाचा कुठलाही पुरावा द्यायचा नाही. मग अनेक लाडक्या बहिणींना वाटतं की मग आता काय आपण केली केवायसी तर काय फरक पडणार आहे, पण ही मोठी चूक आहे. कारण की काय होतं, आता पहिले खूप स्लो प्रोसेस होती, म्हणजे एवढी अवघड प्रोसेस नव्हती, एकदम सोपी होती. पण आता काय झालं, आता किचकट प्रोसेस झालेली आहे. आता तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि सोबतच तुमचे वडील किंवा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. यामुळे काय होतं, ज्या वेळेस तुम्ही तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकता तेव्हा तुमचं आधार पॅन कार्डशी देखील जोडलेलं असतं. त्यामुळे उत्पन्नाची जी काही स्थिती आहे त्यावरही सरकारला सगळी माहिती मिळते आणि सिस्टीमकडून देखील याची माहिती मिळते. त्यामुळे तुमचा अर्ज जो आहे तो अपात्र होतो आणि तुम्हाला योजनेचा मग या ठिकाणी लाभ मिळत नाही. समजा आता बघा, इथे उदाहरण तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघा, एक कल्पना करा की तुमच्या पतीने गेल्या वर्षी तीन लाख रुपयांचा I T R भरला आहे. तुम्ही ई केवायसी करताच सिस्टीम ते उत्पन्न तपासते आणि तुम्ही लगेच उत्पन्नाच्या निकषात अपात्र ठरतात. ई केवायसी केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला अपात्रतेची नोटीस देखील येऊ शकते. त्यामुळे उत्पन्न जर जास्त असेल तर या लाडक्या बहिणींनी ई केवायसी करून त्यांना कुठलाही लाभ होऊ शकत नाही.
यानंतर आहे पुढे आता बघा फार महत्त्वाचा आणि तिसरा मुद्दा, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा देखील लाडक्या बहिणींनी ई केवायसी करून काहीही फायदा होणार नाही, कारण की ही लाडकी बहीण योजना आहे ती गरजू कुटुंबांना मदत करण्यासाठी आहे. काही कुटुंबांनी जाणीवपूर्वक किंवा नकळत एकाच घरातील दोन किंवा त्याहून अधिक महिलांनी, उदाहरणार्थ सासू सून किंवा दोन बहिणी यांनी अर्ज भरायला लावले होते. योजनेच्या नियमानुसार ई केवायसी करताना सरकार कुटुंब I D आणि रेशन कार्डचा डेटा तपासतं. जर कुटुंब आय डीवरून आधीच एका महिलेला लाभ मिळत असेल तर दुसरी महिला ई केवायसी करत असेल तर तिचा अर्ज रद्द होऊ शकतो. मग तुम्हाला आता बघा उदाहरण सांगते. वर्षा नावाच्या महिलेची सासू, समजा वर्षा नावाची महिला आहे, तिची जी सासू आहे ती समजा आधीच योजनेचा लाभ घेत असेल तर मग वर्षा यांनी ई केवायसी करण्याचा प्रयत्न केला, पण सिस्टीमनी काय केलं, एका कुटुंबातील दुसऱ्या लाभार्थी म्हणून त्यांचा अर्ज स्वीकारलेला नाही. सरकारला वाटेल की एकाच घरात दोन हप्ते जात आहेत, जे नियमांचं उल्लंघन आहे. मग बघा त्याच्यामुळे अशा लाडक्या बहिणीने केवायसी करून फायदा होणार नाही. आता चौथा मुद्दा बघा, आधार कार्डवरील आणि बँक खात्यावरील नावात फरक. आता ज्या लाडक्या बहिणींच्या आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरील नाव जर थोडं जरी वेगळं असेल आणि त्यांच्यात जर फरक असेल तर मात्र त्यांना ई केवायसी फॉर्म भरून देखील या ठिकाणी काहीच फायदा होणार नाही, त्या अपात्र होऊ शकतात. बघा तुम्हाला एक उदाहरण सांगते. कविता यांच्या आधारवर लग्नापूर्वीचं नाव म्हणजे वडिलांच्याकडचं नाव होतं, पण लग्न झाल्यानंतर त्यांनी पतीच्या तिकडचं नाव बँक खात्यात दिलं. ई केवायसी मध्ये आधारचा ओ टी पी स्वीकारला गेला, पण जेव्हा बँकेकडे पैसे पाठवले गेले तेव्हा नावात फरक असल्यामुळे ते पैसे परत आले आणि अर्ज अपात्र ठरला. लक्षात आलं का तुम्हाला की काय उदाहरण आहे? तर तुम्ही देखील काय करायचं आहे, ई केवायसी करण्यापूर्वी तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्डवरील नाव हे एकसारखं करायचं आहे. हे सारखं आहे का हे देखील तुम्हाला तपासायचं आहे आणि मगच बँकेत जाऊन डी बी टी स्टेटस तुम्हाला नक्कीच तपासायचं आहे. पुढे बघा पाचवा मुद्दा, ज्या लाडक्या बहिणींचं आधारवरील पत्ता इतर महत्त्वाच्या कागदपत्रांशी जसे की मतदान कार्ड, रेशन कार्ड यांच्याशी जुळत नसेल तरी देखील या लाडक्या बहिणींना ई केवायसी करून फायदा होणार नाही. तर बघा इथे नीट मुद्दा समजून घ्या. जर आधारवरील पत्ता जुना असेल आणि तो इतर कागदपत्रांशी जुळत नसेल तर तुम्ही अपात्र ठरवले जाऊ शकता.
आता आपण इथे एका उदाहरणाने हे समजून घेऊ. उदाहरण म्हणून बघा, समजा सुषमा नावाच्या बहिणीचे रेशन कार्ड आणि मतदान कार्डवर सासरचा पत्ता आहे, पण आधार कार्डवर आजही माहेरचा जुना पत्ता आहे. त्यांनी घाईघाईत ई केवायसी केली, पण सिस्टीममध्ये पत्ता मिसमॅच झाला. यामुळे त्यांचा अर्ज अपूर्ण राहिला आणि पुढील प्रक्रिया थांबली. मग तुम्हाला आता काय करायचं, तर ई केवायसी करण्यापूर्वी तुमचा आधारवरील पत्ता तुमचं रेशन कार्ड आणि मतदान कार्डवरील पत्त्याशी पूर्णपणे जुळतो का याची खात्री करायची. जुळत नसल्यास पहिले आधारवरील डेटा अपडेट करून घ्यायचा आहे, मग जाऊन ई केवायसीची प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. आता सहावा मुद्दा बघू. ज्या लाडक्या बहिणी सरकारी नोकरीत आहे अशांनी ई केवायसी करून देखील या ठिकाणी काहीच फायदा होणार नाही. कारण की काय झालंय, आता मागच्या आठवड्याचीच बातमी आहे, आठ हजार सरकारी कर्मचारी महिला आहेत, त्या पडताळणीत सापडलेल्या आहेत. त्यांच्या तपासणीमध्ये त्यांचे जे फॉर्म अपात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून सरकारवर आता अक्षरशः वसुली देखील सुरू केलेली आहे. कशी वसुली केलेली आहे, तर त्यांचे जे पगार होतात, तर आता ही रक्कम त्यांच्या पगारातून वसूल केली जाणार आहे. त्यामुळे जर कोणती लाडकी बहिणी जर सरकारी नोकरीत असेल तर त्यांनी देखील ई केवायसी करून या ठिकाणी काहीच फायदा होणार नाही. या उलट सरकारला लगेचच लक्षात येईल, याची देखील दक्षता आता त्यांना घ्यायची आहे. तर बघा, आपण आज बघितलं की कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना ई केवायसी करून देखील या ठिकाणी फायदा होणार नाही. फार छोट्या छोट्या छोटे चुका असतात, पण त्यामुळे मग आपला फॉर्म अपात्र होतो, आपले पंधराशे रुपये येणं बंद होतं. तर तुम्ही या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.